जयगड येथील जिंदाल कंपनीच्या गॅस टँक चाचणीच्या वेळी झालेल्या गळतीमुळे नांदिवडे परिसरातील विद्यार्थ्यांवर मोठे संकट आले. गळतीमुळे 50 ते 60 विद्यार्थ्यांना पोटदुखी, मळमळ याचा त्रास होऊन अनेक जणांना श्वास घेण्यास त्रास सुरू झाला. एवढे होऊनही कंपनीचे अधिकारी तिथे फिरकले नव्हते. पालकांना ही घटना कळताच पालकांनी शाळेत धाव घेतली. विद्यार्थ्यांना उपचारासाठी हलवण्यासाठी कंपनीने कोणतीही मदत केली नसल्याने पालकांनी मिळेल त्या खाजगी वाहनांनी मुलांना ratnagiriत शासकीय रुग्णालयात दाखल केले. संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी कंपनीवर आता आरोप केले असून कंपनीविरोधात जयगडमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.
शाळेच्या अजिबात तिथे पाहिजेत नाही. आधी मुलं चुकत झाली, चांगली झाली म्हणून त्याच्या पुढे काय झालं असतं? तुम्ही भरपाई करून खाली पैसे दिले असतात, मुलांचा जीव दिला असता, काही कंपनी चालली. हा बंद करा, नाही ते आम्ही तिकडे आंदोलन करू.
जयगड येथे आज एक दुर्घटना घडली.
अजिबात ही कंपनी पाहिजे नाही तिथे.
अनेक विद्यार्थी या ठिकाणी जिल्हा रुग्णालयात 53 विद्यार्थी
गॅसपासून झालेलं आहे. अगोदर मला माहिती होतं की पुढे हे असं
या ठिकाणी संतप्त झालेले आपल्याला पाहायला मिळते. ग्रामस्थांच्या एक संतप्त प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळतात की जो काही शाळेपासून गॅस रिफिलिंग केलं जातं तो गॅस रिफिलिंग प्रकल्प तात्काळ बंद करा अशी मागणी ग्रामस्थ, महिला ग्रामस्थ आहेत त्या करतात, पालक आहेत आणि आमच्या एरियामध्ये असे प्रकल्प अजिबात नकोत अशी त्यांची मागणी आहे. अत्यंत
काय सांगा?
सकाळी उठले नसते आमचे आई बाबा, सकाळी उठले नसते, त्याची जबाबदारी कुणी घेतली असती? या कंपनीने घेतली असती काय? का पैसे काढला नाही त्यांनी घेतली असती? कोणच अधिकारी इथे हजर नाहीये. अधिकारी काय हजर नाही? यांना काय हे करायचं म्हणजे असं का करताय? ही कंपनी गाड्या तिथून हटवून टाकायचे, गाड्या ठेवायचे नाही घ्यायची अजिबात.
या घटनेमुळे आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today channel व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.